गणपती बाप्पाला ही एकवीस प्रकारची पत्री वहा आणि प्रसन्न करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला काही गोष्टी आवडतात, त्यातल्या महत्त्वाचा म्हणजे मोदक. त्याचप्रमाणे त्याच्या एकवीस पत्रीही आवडीच्या आहेत, ज्या त्यांना वाहल्याने गणपती बाप्पाला आनंद होतो. त्या कोणत्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गणपतीच्या पूजेतील एकवीस पत्री. भारतीय संस्कृतीत पूजेत वाहण्यात येणारी फुले, पाने यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. विविध देवतेनुसार पूजा साहित्यांमध्ये बदल बघायला मिळतो. गणपतीच्या पूजेत एकवीस पत्रीचा समावेश असतो. या पत्रींचे औषधी गुण आपण आज या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली आहे पिंपळ. पिंपळ यालाच बोधी वृक्ष असे सुद्धा म्हणतात. गौतम बुद्धांना याच झाडाखाली आत्मज्ञान प्राप्त झाले होते असे म्हणतात. हवा शुद्धी करण्यासाठी हे एकच झाड एअर कूलर सिस्टीमच्या पाचपट अधिक काम करते. याच्या पानात औषधी गुणधर्म असतात, म्हणून आदिवासी भागात या पानांवर मुलांना जेवू घातले जाते. पिंपळाची
लाख.
म्हणजेच राख खडीसाखरेबरोबर दिल्यास चांगली झोप लागते. दुसरा आहे केवडा. ही वनस्पती समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात आढळते. ही वनस्पती थायरॉईडच्या दोषावर गुणकारी ठरते. तिसरा आहे हादगा. हादग्याला आपण अगस्ती म्हणूनही ओळखतो. याच्या फुलांची भजी छान लागतात. या फुलात अनेक जीवनसत्वांचा खजिना आहे. हा वृक्ष मध्यम आकाराचा आहे. चौथा आहे बोर. बोराच्या बियांचे चूर्ण चेहऱ्यावर लावल्यास पुटकुळ्या जातात. मध्यम आकाराचा हा काटेरी वृक्ष डोळे जळणे, तापावरील दाह यासाठी उपयुक्त ठरतो.
पाचवा आहे मधुमालती. मधुमालती ही वेल तशी शहरात बंगल्यांमध्ये सहज बघायला मिळते. ही एक काष्ट वेल आहे. गुलाबी, पांढऱ्या, पिवळ्या रंगांची फुले व सदाहरित पाने हे त्याचे वैशिष्ट्य. फुफ्फुसांचे विकार, त्वचारोग, सांधेदुखी, पोटातील कृमी कमी करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. सहावा आहे माका. पावसाळ्यात आढळणारी ही वनस्पती डोंगर टेकड्यांवर नजर लावून तिचा शोध घ्यावा लागतो. माका रसायन आहे. रसायन म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग होऊ न देणारे औषध. मूत्रपिंडीचा आजार, कावीळ, त्वचा रोग, विंचू दंश आदी रोगांवर माक्याचे औषध प्रभावी ठरते. सातवा आहे बेलपत्र. शंकराचे बेलपत्र सर्वांना परिचित आहे. या वनस्पतीचा उपयोग पोटातील जंतावर गुणकारी आहे. अतिसार, आव, धडधड, उष्णता आदींसाठी हिचा उपयोग होतो. आठवा आहे धोत्रा. धोत्र्याचा काळा, पांढरा व राजधोतरा अशा तीन जाती आहेत. या वनस्पतीपासून आफ्रोपिन नावाचे औषध काढतात. वेदनाशक म्हणून त्याचा उपयोग केला जातो. ही वनस्पती पडीक जागेत उगवणारी विषारी वनस्पती आहे. काटेरी पांढऱ्या लांब नरसाळ्यासारखे फूल दमा, कफ, संधिवात आदी रोगांवर उपयुक्त ठरते. या वनस्पतीची रोपे शहरात रस्त्याच्या कडेला हमखास दिसतात. नववी आहे तुळस. ही वनस्पती चोवीस तास ऑक्सिजन देणारी आहे. डासांना पळवून लावणारी तुळस जवळपास प्रत्येक घरात बघावयास मिळते. तुळशीत राम, कृष्ण असे दोन प्रकार असले तरी आणखी तीन चार इतर प्रकारही आहेत. कफ, दमा, सर्दी, कीटकदंश तसेच कॅन्सर यासारख्या रोगावर तुळशीचा रस औषध उपयोगी पडतो.
दहावा आहे दुर्वा. ही एक गवताच्या जातीची वनस्पती आहे. पांढरी, श्वेत आणि निळ्या अशा दोन जाती आहेत. पांढऱ्या दुर्वा गणेशाला प्रिय असते. आपल्याकडे तिला हरळ म्हणतात. नाकातून रक्त येणे, ताप, अंगातील दाह कमी करण्यासाठी दुर्वांचा रस अमृतासमान असतो. दुर्वा रस्त्याच्या बाजूला बागेतही मिळतात. अकरावा आहे शमी. शमीला सुप्त अग्निदेवता असेही म्हणतात. त्यामुळे यज्ञाच्या ठिकाणी शमीची रवी ठेवतात. हा वृक्ष कोरड्या हवामानात वाढणारा आहे. त्वचारोग, दमा, मूत्रपिंड या आजारावर शमी प्रभावी असते. बारा आहे विष्णुकांता. या वनस्पतीला आपल्याकडे शंखपुष्पी म्हणतात. बुद्धिवर्धक म्हणून ही वनस्पती विद्यार्थी वर्गात लोकप्रिय आहे. ब्रेन टॉनिक म्हणून अत्यंत उपयोगी आहे. निळसर फुले येणारी ही वनस्पती जमिनीलगत उगवणारी आहे. या वनस्पतीचा उपयोग मानसिक विकारांवर औषध म्हणून केला जातो. नदीच्या बाजूला, डोंगर, टेकड्या आदी ठिकाणीही आपण बघू शकतो. तेरावा आहे आघाडा. ऋषीपंचमीच्या दिवशी महिला मुखमार्जनासाठी त्याचा वापर करतात. आघाडा मुखरोग व दंतरोगावर उत्तम औषध आहे. ही वनस्पती पडीत जागेत माळरानावर बघावयास मिळते. चौदा आहे डाळिंब. आपल्याकडे आरक्ता आणि गणेश अशा दोन जाती मोठ्या प्रमाणात बघावयास मिळतात. देखणी फुले, काहीसे काटेरी झुडूप या झाडाचे असते. याचा उपयोग जंतावर गुणकारी आहे. काविळीसाठीही उपयोग केला जातो. पंधरावा आहे डोरली. या रोपाला काटे रिंगणी म्हणूनही ओळखतात. या वनस्पतीच्या पानावर देखील काटे असतात. त्वचारोग, पोटातील विकार, मूत्ररोगावर हे झुडूप फायदेशीर ठरते. आदिवासी भागात हे झुडूप मोठ्या प्रमाणात आढळते.
सोळावा आहे देवदार. हा महाकाय वृक्ष पश्चिम घाट, हिमालयात आढळतो. या वृक्षाचे लाकूड अतिशय मजबूत असते. कफ, पडसे, संधिवात यासाठी याचा रस फायदेशीर ठरतो. याची झाडे महाराष्ट्रात नाशिकजवळ पेठ, हरसूल या भागात देखील दिसतात. सतरावा आहे कन्हेर. कन्हेराची पाने व मुळाचा साठा औषधी आहे. परसबागेतही हमखास दिसणारी वनस्पती एक विषारी झुडूप आहे. याच्या फुलांना सुगंध असतो. वातविकारावरील महाविषारी तेलात हिचा वापर केला जातो. अठरा मारवा. ही सुवासिक वनस्पती असून विविध प्रकारच्या जखमा, भाजणे किंवा कोणत्याही कारणामुळे त्वचेवर असलेल्या डागांसाठी ही वनस्पती उपयुक्त ठरते. नवीन संशोधनात या मारव्यापासून कर्करोगावर औषध तयार करण्यात यश आले आहे. ही वनस्पती घरात कुंडीत देखील लावता येते. एकोणीस आहे रुई. रुई या वनस्पतीला मांदार म्हणूनही ओळखतात. ओसाड जागेत ही वनस्पती मोठ्या प्रमाणात दिसते. हिला पांढऱ्या जांभळ्या रंगाची फुले येतात. हत्ती रोगावर हे फार उत्तम औषध आहे. तसेच कुष्ठरोगावर देखील त्याचे औषध प्रभावी ठरते. पांढरी रुई गणेशाला अधिक प्रिय असते. वीस आहे अर्जुन. हाडे जोडणारी वनस्पती म्हणून आदिवासी पट्ट्यात हिला ओळखतात. या वृक्षाचा उल्लेख रामायणात देखील आढळतो. हृदयरोगावर ही वनस्पती उपयोगी ठरते. या वनस्पतीत कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. आणि एकविसावा आहे जाई. या वनस्पतीला जास्मिन देखील म्हणतात. ही वनस्पती शहरात मोठ्या प्रमाणात दिसते. तोंड आल्यावर जाईची पाने खातात. तसेच जुन्या जखमांवर जाईचा पाला लावला जातो. ही वेल सुगंधी फुलाची आहे. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.